संतोष कन्या प्राथमिक शाळा हडको यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला आली मोठी रंगत. आज दिनांक एक मार्च रोजी गुरुकृपा मंगल कार्यालय हडको या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा आविष्कार अर्थात सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सेवानिवृत्त अधिकारी खेडकर, पत्रकार किरण देशमुख, अनिल कुमार धम धमने, दिगंबर शिंदे, मुख्याध्यापक ढगे, सतीश सोनवणे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक ढगे यांनी केलं, तर शाळेच्या एकंदरीत आलेख उंचावलेला असल्याचं त्यांनी आपल्या प्रस्ताविकात सांगितलं. त्यानंतर मान्यवरांचा यथोचित सत्कार सन्मान केल्यानंतर शालेय विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांचा कार्यक्रम अर्थात सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी गोंधळ, भारूड, शालेय विद्यार्थ्यांची वेगवेगळी गीतं असा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. संतोष कन्या प्राथमिक शाळा ही हडको भागात असून अतिशय कमी दिवसांमध्ये या शाळेनं शैक्षणिक तसंच इतर राष्ट्रीय शैक्षणिक उपक्रमातसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांचा नित्यानं सहभाग असतो. या प्रसंगी मुख्याध्यापक ढगे यांनी कमी वेळामध्ये घेतलेले शैक्षणिक गुणवत्ता उंचवाढीचे कार्यक्रम मात्र अतिशय विलोभनीय असल्याचं यावेळी प्रास्ताविकात आणि मनोगतात मान्यवरांनी बोलताना सांगितलं. मान्यवरांच्या भाषणानंतर शालेय विद्यार्थ्यांच्या चिमुरड्या बालकांनी खूप सुंदर अशी गीतं यावेळी आपल्या नृत्यकला आविष्काराच्या माध्यमातून या ठिकाणी सादर केली. या प्रसंगी तीन तास तब्बल हा कार्यक्रम अतिशय आनंदात उत्साहात या ठिकाणी पार पडला. राज डीजेचे अनिस घोगरे यांनी सुद्धा या कार्यक्रमाच्या अनुषंगानं सहकार्य पुढाकार घेतलेलं होतं. गुरुकृपा मंगल कार्यालयात नित्यानं दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. त्या कार्यक्रमाला गोपाळ चावडी, सिडको हडको आणि परिसरातील नागरिक मोठ्या सहभागाने सहभागी होतात. एक मार्च रोजी सुद्धा आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला नवीन नांदेड, सिडको, गोपाळ चावडी नागरिकांनी सहकार्य यावेळी केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं.